या शरीराची मूलद्रव्यांची रचना अशी आहे की या शरीरात 72% पाणी आहे, 12% माती आहे, 6% हवा आहे, 4% अग्नी आहे, बाकीचं आकाश आहे. एखाद्याला इथं चांगलं जगण्यासाठी पाणी सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतं, कारण शरीरात 72% पाणी आहे, या पृथ्वीवर 72% पाणी आहे. म्हणून कुंभ किंवा विशिष्ट अक्षांशावर नद्यांच्या संगमाचा उपयोग करण्याचं हे शास्त्र यामुळे तयार झालं, कारण जीवन आणि आपल्या भोवतालच्या विविध शक्ती कशा कार्य करतात आणि आपण त्याचा कसा उपयोग करू शकतो याच्या बारकाईने केलेल्या निरीक्षणातून. हे खूप महत्वाचं आहे. आणि एका विशिष्ट दिवशी, ज्याला मौनी अमावस्या म्हणतात, लोक जाणतात की हा खूप लाभाचा काळ आहे. साधारणपणे हे लोक या दिवसापासून ते महाशिवरात्रीपर्यंत मौन पाळतात आणि ते अशी ठिकाणं निवडतात जिथे पाण्याचे स्रोत, नद्या एकत्र येतात आणि एक हालचाल तयार करतात, ज्यामुळे जास्तीत जास्त प्रभाव असतो. म्हणूनच त्या संगमावर त्यांना त्या दिवशी स्नान करायचं असतं. आणि जे काही मोजक्या योग्यांपासून सुरू झालं होतं ते वाढून आता 4 ते 5 कोटी लोकांपर्यंत पोहोचलंय एका दिवसासाठी. हा या पृथ्वीवरचा सर्वात मोठा समारंभ आहे. तुम्ही तिथे जाऊन पाहिलं तर तुम्हाला भारत दिसेल, दुसऱ्या आयामातला भारत. लोक त्यांचा शेवटचा पैसा खर्च करून कुठून तरी प्रवास करून 2 दिवसांसाठी तिथे येतात, कारण कुणीतरी त्यांना सांगितलंय की त्या दिवशी स्नान केलं तर मुक्ती मिळेल. अजूनही या देशातले 80 कोटी लोक सक्रियपणे मुक्ती शोधतायत, कळत किंवा नकळत. ही एक अद्भुत गोष्ट आहे. जगात इतर कुठेही अशी घटना घडत नाही की माणसं त्यांच्या सध्याच्या अस्तित्वाच्या पातळीच्या पलीकडे जाण्यासाठी आतुर असतात जाणीवपूर्वक. जेव्हा आंतरिक मानवी यंत्रणेची गोष्ट येते तेव्हा जगात इतर कुठेही भारतासारखी गहन उत्तरं देऊ शकत नाहीत, कारण आम्ही आमचा वेळ, आयुष्य आणि ऊर्जा यात जवळपास 8 ते 10 हजार वर्ष गुंतवली आहेत. आणि आम्ही हे ज्ञान प्राप्त केलंय हे काही आम्ही नुसता विश्वास ठेवलेला असं नाहीये, काही तत्वज्ञान म्हणून तयार केलेलं नाही. आम्ही निरीक्षण केलं आणि नोंद केली आणि त्यापर्यंत पोहोचण्यासाठी साधनं तयार केली. माझी इच्छा आणि माझा आशीर्वाद आहे की हा कुंभमेळा त्या दिशेनं एक मोठं पाऊल ठरावं, जगाला जागं करायला या शक्यतेसाठी.